हेरले येथे दिनांक 1 मे 5 मे अखेर पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सवाचं आयोजन. 1 मे ते 5 मे अखेर श्री 1008 भगवान चंद्रप्रभ मानस्तंभ द्विदश वर्षपूर्तीनिमित्त एवं नवनिर्मिती श्री मध्यवाधिदेव 1008 भगवान मुनिसुव्रतनाथ तीर्थंकर जिनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव हातकणंगले तालुक्यातील हेरले इथे संपन्न होत आहे. हेरले येथील मंदिर 906 वर्षापूर्वीचे प्राचीन मंदिर आहे. पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव अध्यात्मयोगी चर्या शिरोमणी परमपूज्य 108 आचार्य श्री विशुद्ध सागरजी मुनी महाराज व ससंघ 29 पिंछी यांच्या पावन सानिध्यात व नांदणी मठाचे मठाधिपती परमपूज्य जगद्गुरू जगतपूज्य स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या अधिनेतृत्वाखाली व परमपूज्य स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी संस्थान मठ कोल्हापूर यांच्या उपस्थितीत संपन्न होत आहे. प्रतिष्ठाचार्य संजय उपाध्ये व डॉक्टर सम्मेद उपाध्ये हे या पूजेची विधी करणार असून या पूजा महामहोत्सवासाठी मुख्य इंद्र सौधर्म इंद्र इंद्रायणी म्हणून श्री व सौ सुरेश चौगुले आणि तीर्थंकर माता पिता म्हणून श्री व सौ नेमगोंडा पाटील हे लाभलेत. या 5 दिवसाच्या कालावधीत अनेक मंडप उद्घाटन, ध्वजारोहण, कलश स्थापना, अखंड दीप प्रज्वलन यांसह अनेक धार्मिक विधी विधान, मंगल प्रवचन, गर्भसंस्कार, मौजी बंधन, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले. तरी सर्वांनी उपस्थित राहून धर्मलाभ घ्यावा असे आवाहन श्री चंद्रप्रभ दिगंबर जैन मंदिर पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव समिती, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, समस्त दिगंबर जैन समाज हेरले यांनी केले. या पत्रकार परिषदेसाठी मंदिर कमिटी अध्यक्ष AB Chougule, Suresh Chougule, Ajit Chougule, Amol Patil, Anil Alman, Rajendra Chougule, Balgonda Patil, Nitin Parmaj, Rahul Kanwade, Kuber Patil यांच्यासह पूजा महामहोत्सव समितीचे सदस्य उपस्थित होते. शिवार न्यूज हेरले प्रतिनिधी संदीप कोले.